पुढच्या बातमीकडे. Tuljabhavani मंदिराच्या वेळेत बदल करण्यात आलाय. पहिल्याच दिवशी त्यामुळे भाविकांना मोठा फटका बसलाय. गर्दीमुळे तासन तास भाविक दर्शन रांगेत ताटकळत उभे आहेत. मंदिर प्रशासनानं योग्य नियोजन करण्याची मागणी भाविकांनी केली आहे. Tuljabhavani मंदिर गर्दीच्या दिवशी भाविकांना दर्शनासाठी बावीस तासांऐवजी एकोणीस तासच उघडं राहणार आहे. मंगळवार, शुक्रवार, रविवार आणि पौर्णिमेला मंदिर पहाटे एक वाजता उघडण्याचा निर्णय रद्द केल्याचा पहिल्याच दिवशी भाविकांना फटका बसलाय. मंदिर प्रशासनाकडून मंदिर पहाटे एक ऐवजी चार वाजता उघडण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र गर्दीच्या दिवशी मंदिर संस्थानाच्या या निर्णयाचा भाविकांना फटका बसल्याचं दिसतंय. भाविक दर्शनासाठी ताटकळत उभे आहेत, त्यामुळे या निर्णयाचा पुनर्विचार करण्याची आवश्यकता आता वर्तवली जाते आहे. Tuljabhavani मंदिराच्या वेळेत बदल करण्यात आला आणि त्याचा फटका पहिल्याच दिवशी भाविकांना बसला आहे.
अ, दर्शन रांगेत तुम्ही
दरम्यान भाविकांनी या संदर्भात काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात.
प्रश्न आहेत. आज अ, मंदिरानं चार वाजताचा टायमिंग केलाय. किती वेळ आहे आणि काय त्रास होतोय?
लहान बाळासकट मी एक तास उभा आहे आता. भयानक गर्दी आहे. पुजारी झाले, इथले मांडलिक झाले, कोणी मदत करत नाहीये. फक्त पैसे घ्यायचा कारभार चालू आहे. भाविकांची काय गरज नाहीये त्यांना असं दिसतंय.